कडेगाव शहरात गॅस्ट्रोची साथ, संग्रामसिंह देशमुख यांची ग्रामीण रुग्णालयास भेट. कडेगाव येथे गॅस्ट्रोची साथ आली असल्याचे समजताच कडेगाव ग्रामीण रुग्णालयात सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी भेट दिली. यावेळी डॉक्टर्स व सर्व स्टाफशी चर्चा करून सिव्हिल सर्जन डॉक्टर विक्रम कदम यांना दूरध्वनीवरून संपर्क करून आरोग्य संदर्भातील सर्व यंत्रणेबाबत माहिती घेऊन रुग्णसंख्या वाढल्यास कोणताही रुग्ण उपचारापासून वंचित राहू नये यासाठी काही कमी पडल्यास तात्काळ पुरवण्याविषयी सूचना करून रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना भेटून धीर देण्यात आला. यावेळी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या ओढ्यावरील दोन विहिरी शेजारील गवत व इतर झाडे वाढली असल्यामुळे विहिरीत खराब पाणी जाऊन विहिरीतील पाणी खराब होत असल्यामुळे कडेगाव नगरपंचायतीच्या वतीने ओढा खोलीकरण व विहिरीजवळील स्वच्छता कामाची पाहणी करण्यात आली. पावसाळ्यात शहरात दूषित पाणी पुरवठा होणार नाही याची काळजी घेण्याचे आणि आरोग्य व पाणी पुरवठा बाबतीतील आढावा घेऊन सर्व प्रभागातील नगरसेवकांना व संबंधित नगरपंचायत प्रशासनाला सूचना संग्रामसिंह देशमुख यांनी केल्या. यावेळी कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष नाजनीन पटेल, सभापती विजय गायकवाड, निलेश लंगडे, नगरसेवक पैलवान अमोल डांगे, विजयसिंह खाडे, युवराज राजपूत, दादासाहेब गायकवाड, प्रकाश शिंदे अण्णा, विलास धर्मे, राकेश जरग, सुधारक चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.